सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास बाळू गोसावी यांची सून अश्विनी गोसावी या वाळण्यासाठी टाकलेली कपडे आणावयास गेल्या असता त्यांना कॉटखाली काहीतरी बसलेलं दिसलं. नेमकं काय होतं हे पाहण्या अगोदर बोल हटके न्यूज creation या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. मिळालेल्या माहितीनुसार ही घटना शिराळा तालुक्यातील माळेवाडी कोकरूडमध्ये माळेवाडी या गावात घडली. अश्विनी अरुण गोसावी असं या धाडसी महिलेचं नाव आहे. गोसावी वस्तीतील अरुण गोसावी यांच्या घरात हा बिबट्या रात्रीच्या सुमारास शिरला होता. घरात शिरल्यानंतर बिबट्या कॉटच्या खाली जाऊन बसला होता. गोसावी कुटुंबातील अश्विनी गोसावी यांना कपडे आणायला गेल्यानंतर गुरगुरण्याचा आवाज आला आणि त्यानंतर त्यांनी कुत्रा असल्याचा समजून हुसकावण्याचा प्रयत्न केला. तसा आवाज आणखी वाढला. काही क्षणात त्यांना हा बिबट्या असल्याची बाब लक्षात आली आणि मग त्यांनी धावत घराच्या बाहेर जाऊन घराला कडी लावली. त्यानंतर अश्विनी यांनी शेजाऱ्यांना याची माहिती दिली. घटनेची माहिती तातडीनं वन विभागाला देण्यात आली आणि यानंतर काही वेळात वन विभाग आणि पोलिसांच्या पथकानं घटनास्थळी धाव घेतली. बऱ्याच प्रयत्नानंतर घरात शिरलेल्या बिबट्याला जेरबंद करण्यात वन विभागाला यश आलं. या बिबट्याला चांदोली अभयारण्यात सोडण्यात येणार आहे. माळेवाडी येथील असलेल्या गोसावी वस्तीत बाळू आनंदा गोसावी यांचं दुमजली घर असून खाली ते त्यांच्या कुटुंबासोबत राहतात, तर वरच्या मजल्यावर असलेली खोली अडगळीचं सामान आणि इतर साहित्य, कपडे सुकवण्यासाठी वापरतात. या खोलीचा दरवाजा रात्रभर उघडा असल्यानं रविवारी शेजारी असलेल्या शौचालयाचा सहारा घेत रात्रीच्या वेळी बिबट्यानं दरवाजामधून आतमध्ये घुसून खोलीत असलेल्या कॉटखाली तो त्याने आसरा घेतला होता.